अहो अशी का केली मध्येच घाई आणि काढलंय घर तुम्ही बांधायला, आणि मला नाही याच नांदायला, हो मला नाही याच नांदायला, नांदायला नांदायला नांदायला, हो मला नाही याच नांदायला. अहो वडील तुमचे मैल बिगारी, अहो वडील तुमचे मैल बिगारी, साऱ्या गावभर त्यांची उधारी. वडील तुमचे मैल बिगारी, साऱ्या गावभर त्यांची उधारी. मलाच लावतील फेडायला, हो मला नाही याच नांदायला, नांदायला नांदायला नांदायला, हो मला नाही याच नांदायला. आई तर तुमची नखरेल नार, अहो आई तर तुमची नखरेल नार, बसून जेवते टीव्ही समोर. आई तर तुमची नखरेल नार, बसून जेवते टीव्ही समोर. सकाळ संध्याकाळ दुपार, दादा सकाळ संध्याकाळ दुपार, आणि गाव कमी पडतय हिंडायला, हो मला नाही याच नांदायला, नांदायला नांदायला नांदायला, हो मला नाही याच नांदायला. चालेल, 100ची काय 500ची टाका. अहो घराणं तुमचं असं बाई कसं, अहो घराणं तुमचं असं बाई कसं, बहीण जशी कमारकी म्हैस. अहो घराणं तुमचं असं बाई कसं, बहीण जशी कमारकी म्हैस. भाऊ तर तुमचा काळा खैस, भाऊ तर तुमचा काळा खैस, आणि कोणी बी येतय चेंदायला, हो मला नाही याच नांदायला, नांदायला नांदायला नांदायला, हो मला नाही याच नांदायला. आता घराण्याचा उल्लेख निघाला. दादा, पूर्वी गावगाड्याकडे घराण्याला फार महत्व होतं आणि माझ्या बालपणी माझ्या असं ऐकण्यात आलेलं आहे की असं म्हणायचे की मुलगी खात्यापित्या घरात गेली, खात्यापित्या घरात गेली, चांगल्या घराण्यात गेली. मला त्या खात्याचा अर्थ कळाला होता दादा. खातं घराणं ठीक आहे, पण पितं घराणं कसं काय म्हणतो ते बा? आणि लोक खुशाल म्हणायचे माझी लेक खात्या पित्या घरात दिली बा. आता काय पोरीला प्यायला दिलं होतं का काय? असं ते घराण्याचा उल्लेख निघाला. मग आता ही जिला नांदायला जायचं नाही, ती जसं सासरचं सांगतो तसं तिच्या आणि महिलांचा एक विषय आहे की त्यांना सगळं सहन होईल, पण त्यांच्या माहेरच्या बाबतीत कोणी बोललेलं काही चालत नाही. आपल्या माहेरची गोडवी ती गाताना असं म्हणते, बाबा माझे कधीतरी पिता, नेहमी नाही बरं का, अहो बाबा माझे कधीतरी पिता, किलोभर मटण एकटे तुडवता. बाबा माझे कधीतरी पिता, किलोभर मटण एकटे तुडवता. बनवून द्यायला आहे ना आत्या, बनवून द्यायला आहे ना आत्या, आई जाते टॅटू गोंदायला, हो मला नाही याच नांदायला, नांदायला नांदायला नांदायला, हो मला नाही याच नांदायला.
शेवटी ती सांगते की मला का नांदायला यायचं नाही. अहो तुम्हाला सांगते ऐका राया, अहो तुम्हाला सांगते ऐका राया, पडू नका तुम्ही माझ्या पाया. तुम्हाला सांगते ऐका राया, पडू नका तुम्ही माझ्या पाया. संसाराची गेली होरया, संसाराची गेली होरया, लागा तुम्ही दुसरी शोधायला हो, मला नाही यायचं नांदायला, नांदायला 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 हो, मला नाही यायचं नांदायला. धन्यवाद दादा, तुम्ही मला ही संधी दिली त्याबद्दल.
कसं असतं माहिती आहे का, जखम झाली तर शिवता येते, पण आभाळ फाटलं तर करायचं काय? बायको गेली तर दुसरी करता येते हो, पण प्रेयसी गेली तर करायचं काय? तर असे विडंबरकारांनी खरंच अतिशय माहोल बनवलाय, अतिशय सुंदर अशा शैलीत संचलन करताय आणि काळीजमाझं साहित्य या संस्थेकडून आपला सन्मान होतोय. कार्यक्रमाचा वाढता आलेख सुरू आहे. कार्यक्रम हळूहळू वरच्या टप्प्याकडे कूच करतोय.